कोई खड़ा नहीं रहेगा, गाइड या कोई भी।
हाँ तो टूट जाता है पब्लिक, उसके पीछे कितना भागा आप जाके।
उसका जो है ना ट्वेंटी फाइव हंड्रेड है. पहले टंगमर्ग जाएगा, वहाँ पे शूज चेंज करना है.
गंडवलेली गंडवलेली राईड. इथे लोक लय गंडवतात बरं. अ, अशा ठिकाणी लहान मुलं किंवा अस्थमा पेशंट यांना अ, कृपया करून आणू नका. खूप बर्फ आहे इथे. जय शिवराय मित्रांनो, शिव सकाळ. काल रात्री आम्ही आलो श्रीनगरला आणि आणि आज जातोय आम्ही गुलमर्गला. तर गुलमर्ग काश्मीरचं मेन अट्रॅक्शन आहे. गुलमर्गला अ, गंडोला राईड आहे. तर गंडोला राईडचं आमचं दोन्ही तिकीट आहेत. आम्ही वीस दिवसाआधीच बुकिंग केलं होतं, फेज वन, फेज टू. तर अ, त्याचं तुम्हाला मी सांगतो कसं बुकिंग करतात. ऑनलाईन बुकिंग, मी ऑनलाईनच केलं होतं बुकिंग. बऱ्याच जणांनी ते त्या एजन्सीकडून करून घेतलं होतं, ते एक्स्ट्रा चार्ज घेतात. तर अ, आता आमचा नाश्ता वगैरे झाला. इथून गुलमर्ग दोन घंट्याचा रस्ता आहे. ट्रॅफिक असेल तर मे बी अडीच घंटे लागू शकतात. त्या गंडोला तिकीट काउंटर जिथं आहे, जिथून फेज वन स्टार्ट होते, तिथे पण बरीच गर्दी असते. तिथे एक एक दोन दोन घंटे कधी कधी लाईनमध्ये उभं राहावं लागते. आणि फेज टू हा जातो चौदा हजार फुटावर, तर तिकडं वरती खूप थंडी असते. त्याच्या त्याच्यानुसार तुम्हाला तयारी करून जावं लागेल. आता मी चार लेअर घातले आहेत. पहलगामसारखी थंडी नाही आहे श्रीनगरमध्ये, तरी इथं मायनस वन, मायनस टू जाते रात्री. हे बघू शकता तुम्ही बर्फ, थोडं थोडं बर्फ दिसते श्रीनगरमध्ये. आणि इकडचे घरं बघा कसे आहेत. आम्ही इथं रात्री इथं आता दोन दिवस आम्ही इथंच थांबणार आहे, गोल्डन I hotel. इथं जेवण अ, छान होतं, चिकन वगैरे, व्हेज नॉनव्हेज मस्त जेवण होतं आणि नाश्ता पण चांगला होता सकाळचा. तर तुम्हाला कोणाला यायचं असेल तुम्ही या हॉटेलमध्ये थांबू शकता. आज सूर्य पण दिसत आहे मित्रांनो. श्रीनगरला सुद्धा अ, असं काचेवर आहे ना बर्फ साचलं आहे, ते काढत आहे आता. वायपरला पण आहे ना स्नो आहे इथं. मायनस फाईव्ह आहे सध्या तापमान, म्हणून खूप थंडी आहे. आजची तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. हे सगळे काश्मीरी लोक आहेत, ड्रायव्हर आहेत, गाईड आहेत. पहलगामला मायनस नाईनपर्यंत गेलो होतं, तरी सकाळी आंग उठून आंघोळ केली होती. फक्त हीटरमध्येच गरम पाणी होतं, बाकी त्यांचं टाक्या टाक्यामधलं पाणी पूर्ण बर्फ झालं होतं, ते येत नव्हतं खाली. इथं प्रॉब्लेम असतो, ते फ्लश वगैरे होत नाही टॉयलेटमध्ये. बाकी हीटरचं पाणी राहते गरम. इकडं ला लाईट जाण्याचा प्रॉब्लेम पण भरपूर आहे श्रीनगरमध्ये. आता सकाळी पण लाईट गेली होती, तर आमचा बेड थंड झाला होता. तर असे काही चॅलेंजेस असतात <clears throat> या सीझनमध्ये. श्रीनगर इकडच्या लोकांचे ड्रेस बघा कसे आहे हिवाळ्यामध्ये. ते घर बघा. अहो बापरे, थंडी खूप आहे. अरे बापरे.
इकडं श्रीनगरमध्ये जागोजागी चेकपोस्ट आहेत आर्मीच्या. हे बघ, इथं पण आर्मीच्या गाड्या आहेत.
साउथ कश, नॉर्थ कश्मीर में एक एरिया है, उसको बोलते हैं उड़ी. वहां पर उसका एक डैम बना हुआ है. उस डैम का ओवरफ्लो पाकिस्तान में जाता है. इस रिवर का ओवरफ्लो पाकिस्तान में जाता है.
अजून एक चेकपोस्ट, बऱ्याच चेकपोस्ट आहे इथं. गाडी चेक होते का इथं? अच्छा, हे कोण आहे का माहीत. आर्मीचे तर लोक दिसत नाही. ट्रॅफिक पोलीस आहे का? अच्छा. आता तनमर्ग आहे पुढं आठ किलोमीटर. तर मित्रांनो, आता आम्ही आलो तनमर्गमध्ये. इथं फक्त त्यांच्या युनियन टॅक्सी चालतात, त्यांच्याच टॅक्सीमध्ये तुम्हाला जावं लागेल. तर इथे पण आता बघू भाव करायचा आहे, कारण की कायचे काही रेट सांगतात. तर इथून जवळपास तेरा किलोमीटर आहे गुलमर्ग. ते एका गाडीचे बहुतेक अडीच हजार रुपये घेतात.
उसका जो है ना ट्वेंटी फाइव हंड्रेड है.
ट्वेंटी फाय हंड्रेड फिक्स क्या?
हाँ,
ट्वेंटी फाय हंड्रेड फिक्स है.
वो खाली गुलमर्ग आने जाने का है, पार्किंग तक.
गंड गंडोला तक?
नहीं नहीं, पार्किंग,
गंडोला पार्किंग ना,
टैक्सी स्टैंड बोल रहे हैं यहाँ से टैक्सी स्टैंड.
टैक्सी स्टैंड तक. हाँ हाँ, गुलमर्ग, क्योंकि उससे आगे गाड़ी को अलाउ नहीं करता है.
नहीं नहीं,
टैक्सी यूनियन वाली गाड़ी यही है क्या? हाँ, यूनियन का है ना,
अच्छा, ये आ, कौन सा अपना चेन वाली गाड़ी है क्या ये?
ये चेन वाला है ना, चेन साथ में है.
अच्छा अच्छा अच्छा,
हाँ, पहले टंगमर्ग जाएगा, वहां पे शूज चेंज करना है.
हाँ
हाँ हाँ, उधर से आपको उतरना, शॉप पे जाना है, उसके
गाड़ी में
हाँ हाँ,
बाद जैसे शूज चेंज करेगा उसके बाद फिर गुलमर्ग जाना है. अपनी गाड़ी में चलेंगे गाड़ी यही रहेगा.
गाडी ये रहेगा.
हाँ,
आपण बस आपली जागा तरी
आप बैठो ना बात.
आता हे अडीच हजार रुपये घेत आहे गुलमर्गचे. ते परत इथं आणून सोडणार संध्याकाळी. तर आमची राईड आहे गुलमर्गची फेज वन फेज टूची. ते बाकीच्यांना तिकीट नाही भेटलं आहे, त्यांनी बुकिंग केलीच नाही. मित्रांनो, थंडी एवढी आहे की आता थोडं आहे ना असं बोलता येत नाही व्यवस्थित.
इथं काश्मीरमध्ये प्रॉब्लेम काय माहिती आहे का, इथं युनियन टॅक्सी चालतात, ते तुम्हाला एक डिस्टन्सच्या नंतर, एक डेस्टिनेशनच्या नंतर तुम्हाला पुढे जाऊ देत नाही. तुम्हाला त्यांचीच कार घ्यायला लागते, त्यांचंच व्हेकल घ्यायला लागते, ज्याला चेन स्नो वगैरे लावतात ते. आणि त्या त्याच्यामुळे इथे थोडं हा ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम आहे, आपली गाडी जाऊ जाऊ देणार नाही पुढे ते. तर आता तनमर्ग ते गुलमर्ग तेरा किलोमीटर डिस्टन्स आहे आणि याच्यामध्ये ते ड्रंक वॉटरफॉल ते इन्क्लूड नाही आहे अडीच हजारामध्ये.
चलो भाई, चलो चलो चलो
भैया चलो जल्दी, हमको लेट हो रहा है, हमको उधर एंजॉय करना है, इधर नहीं करना है.
चलो भैया.
चला पटकन.
हो तो या हो पार्किंग तान बे हो द्रंग ژٕ کیٛاہ وَنان سٲلِم جاے
یِمن گژھِ باسُن بٕتھِ أسۍ آیہِ کُنہِ جایہِ۔
اَدٕ او پَکھ فیضان نیر.
مےٚ چھُنہٕ تَتھ سۭتۍ غرض کینٛہہ۔
तर मित्रांनो आता चाललो आम्ही तनमर्ग, तिथं आम्ही स्नो स्नो बूट घेणार, गमबूट आणि जॅकेट.
हाँ हाँ
जॅकेट की जरूरत है सच में?
हाँ, उधर जाना है ना ऊपर बर्फ पे,
अच्छा, बट ये चल ये चलता नहीं क्या?
ये नहीं चलेगा, लॉन्ग वाला कोट उसके ऊपर पहनना है, वो इसको ऊपर पहनना है.
पक्का? ओके. तर मला माहिती आहे का यांच्यावर आहे ना विश्वास वाटतच नाही, हे यांचा बिझनेस करण्याचे बघतात प्रत्येक ठिकाणी. आता गंडोलासाठी तुम्हाला स्नो बूट घ्यायला लागतील, गमबूट आणि जॅकेट घ्यायला लागेल. आमच्याकडे ऑलरेडी मायनसचे जॅकेट आहे, मायनस ट्वेंटी फिफ्टीनपर्यंत काम करतात ते. तर हे तुम्हाला सांगतील जॅकेट घ्या, हे घ्या, ते घ्या, जे आपल्याला रिक्वायर्ड आहे तेच घ्यायचं. तुमच्याकडे ऑलरेडी जॅकेट असेल तर घेऊ नका, फक्त गमबूट घ्या. गमबूट लागतो कारण की तिथं स्नो जास्त असतो वरती. आणि बघा जॅकेट वगैरे. भैया कितना है गमबूट का?
पूरा ड्रेस का है फोर हंड्रेड रुपीज़ सर,
नहीं नहीं नहीं, सिर्फ gumboot.
Two hundred rupees.
Hundred का तो लिया था हमने कल.
का वो सोनमर्ग में सर, सोनमर्ग में देखो सर, दिन
नहीं, टू हंड्रेड मत बताओ आप, ऐसे मत करो फिर।
सो
देखो नहीं, सोनमर्ग नहीं, पहलगाम।
में चार बार जाता है।
पहलगाम में.
वो छोड़ो पहलगाम सोनमर्ग, आप तो ऐसे मत करो, सौ रुपये ही होता है। हम।
हाथी हाथी।
हे रबर सॉक्स पण घालत आहे मी. काल माझ्या सॉक्समध्ये तिकडे पाणी गेलं होतं पहलगामला, गमबूट असून सुद्धा, आणि माझ्या पायाला थोडं म्हणजे ब- सून पडले ते पाय. तर आता मी हे माझे रबर सॉक्स पण घालत आहे. गमबूटचा रेट आहे दीडशे रुपये आणि तुम्हाला जॅकेट घ्यायचं असेल तर अं, दीडशे रुपये. तर ठीक आहे, तो तेव्हा रेट इथं आहे तो. बरीच अं, गर्दी दिसते इकडे गुलमर्गसाठी आज. बाकी आज स्नोफॉल नाही पाहायला भेटणार असं वाटते, कारण की मोसम एकदम क्लिअर आहे.
मित्रांनो, आला तर गुलमर्ग बोर्ड दिसला ते तर मस्त आहे, छान क्लायमेट आहे इकडं. थंडी आहे पण तेवढी जाणवत नाही ऊन असल्यामुळे. ॲक्च्युली आम्हाला बराच उशीर झाला. आमचा टाईम होता गंडोला फेज वनचा अकरा वाजता, पण आम्ही आता किती जवळपास साडेबारा झाले. तर अजून क्यूमध्ये लागायचं आहे, तिथं एक दीड घंटा लागेल. आम्हाला संध्याकाळ होईल यायला वापस. तर मग तुम्हाला गंडोला राईडला यायचं यायचं असेल ना तर तुम्ही इथं दहा वाजता टच व्हायला पाहिजे आणि मग रांगेत लागायचं, बरोबर अकराचा टाईम लागतं. तर सगळ्यात बुकिंग जास्त असते ती अकरा टाईम जो आहे ना त्याची बुकिंग ल लगेच फुल होते. तुम्हाला पंधरा वीस दिवस आधीच बुकिंग करावं लागेल. आमच्या ग्रुपमधले बरेच जण आहेत, त्यांना ते तिकीटच नाही भेटलं. तर इथं आल्यानंतर दोन्ही फेज करायचे, phase one phase two.
इनके सामने यहाँ पे लोग काम करता है ना, सीधा ये रोड पकड़ना, सीधा जाना है।
Main attraction गुलमर्गचं एवढंच आहे फक्त गंडोला राईड.
हाँ,
बाकी ते स्पोर्ट ॲक्टिव्हिटी तुम्ही कुठं पण करू शकता, ते सगळीकडेच आहे.
व्हाइट गेट है ना, सीधा अब दिखाना, मैं इधर से दिखाऊंगा कहाँ से जाना है।
काउंटर तिकीट बुकिंग होत नाही ऑफलाईन, तुम्हाला ऑनलाईन बुकिंगच करायचं आहे पंधरा ते वीस दिवस आधीच. गुलमर्गचं बस स्टँड एक आलंय बघा तुम्ही, गर्दी किती आहे, जबरदस्त फुल गर्दी आज. Way to gondola. तर आपल्याला या गेटमधून जायचं आहे आतमध्ये एक kilometre. I love Gulmarg. बघा चेनवाली गाडी, आज तर काही गरज नाही त्याची. ते तसं तुमच्याकडे फोर बाय फोर व्हेकल असेल आणि त्याला चेन असेल तर तुम्हाला इथपर्यंत अलाउड आहे, तुम्हाला वरती येऊ द्यात ते. I love Gulmarg. काय म्हणताल का माहिती. आम्ही जातोय पैदल पैदल, मजा येते. इथे बघा दिलंय गंडोला समोर आहे, ice rink, golf club, Maharaj palace, children park, ski shop, Khyber resort. तर ज्यांना इकडं स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करायची ना ते इकडं सगळी होती इकडं. पण पहिले इथं आल्यानंतर पहिले गंडोला राईड करून घ्यायची, नंतर तुम्हाला, कारण की इथंच तुम्हाला वेळ बराच लागेल लाईनमध्ये. स्केटिंग रिंग, अच्छा इथं बनवलेलं वाटते पाणी साठवून. ओके, हॉटेल्स वगैरे पण आहे तिथं, पण गुलमर्ग सगळ्यात जास्त कॉस्टली आहे हॉटेलमध्ये, म्हणून इकडे कोणतेच टुरिस्ट थांबत नाही इथं. सगळे श्रीनगरच्या एरियामध्ये थांबतात. पंधरा मिनटापासून आम्ही इथं बघा एक किलोमीटर फक्त. इथे बरीच मोठी लाईन आहे पण.
अरे बापरे, खूप मोठे मित्रांनो. हे बघा, आम्हाला जवळपास एक घंटा तरी लागेल, एक घंटा. आता लाईन मध्ये लागलोय तिथे सध्या आम्ही, पण आम्हाला बराच वेळ लागणार. इथं काही तुम्हाला एजंट पण मिळतील, ते म्हणतील आम्ही तुम्हाला अर्ध्या घंट्यात आतमध्ये सोडतो, पण त्याच्यावर काही मला विश्वास वाटत नाही. ते पण चार्ज घेतात सात आठशे रुपये आत सोडायचा. इथं बर्फ बघा किती आहे. इकडे जाऊन बघतो मी. तर गंबूट घातलेत. हे बघ, पाय पूर्ण आतमध्ये घुसतो इथं, त्यामुळे इथं गंबूट पाहिजेच. हे बघा, पूर्ण हे नरम बर्फ आहे, पूर्ण आतमध्ये चालले पाय, एवढं बर्फ पडलाय. बापरे. बघतो आतमध्ये. ॲक्च्युली वॉशरूमला चाललो, जाऊन बघतो नंबर लागते का.
हाँ तो टूट जाता है पब्लिक, उसके पीछे कितना भागा आप जाके।
आर्मीचे लोक पण दिसतात.
हेलो।
अबे. तर गुलमर्गमध्ये तुम्हाला गंबूट खूप आवश्यक आहे बरं. Cardiac disease, asthma are advised not to take ride for Apharwat situated at thirteen thousand eight hundred feet from sea level. अशा ठिकाणी लहान मुलं किंवा अस्थमा पेशंट यांना कृपया करून आणू नका. वरती अफरवतला गेल्यानंतर
फेज वनला जाऊ शकतो.
<clears throat> फेज वनला एन्जॉय करू शकतात, पण अफरवतला थोडं ऑक्सिजन लेवल कमी असते, तर त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. तिथे गेल्यावर वरती ऑक्सिजनचा लो ऑक्सिजन असतो तिकडे. बघा, इथे एक घंटा लागेल बहुतेक. बघू आता किती वेळ लागते. For feedback complaint please contact. काय माहिती एवढ्या गर्दीमध्ये कोणाची कंप्लेंट घेणार आहे ते, पण त्यांनी दिलेलं आहे कंप्लेंटसाठी नंबर. मराठी लोक भेटले. कुठले हो तुम्ही?
मी इथले पुण्यातले,
पुण्यातले का? अरे आम्ही पुण्याचे, रावेतचे.
गावात मी खडक वाचलाय.
अच्छा अच्छा, हां.
ते लोक मागा ना एक आला इथं पुढं गेले.
तर इथं काही काही लोक आहे ना मधात घुसतात, तर इथं जाऊ नाही द्यायचं दुसऱ्या लोकांना. हे पैसे देऊन घुसतात, उड्या मारतात इकडून इकडं. ती राईड आहे आपली गंडवलेली गंडवलेली राईड.
गंडोला राईड, गंडवलेली
इथे लोक लय गंडवतात बरं. इथं जे लोक आहेत ते म्हणतील आम्ही हजार रुपये घेतो, दोन हजार रुपये तुम्हाला लाईनमध्ये पोचून देतो. ते तुम्हाला पोचून देऊ शकत नाही. इथं आर्मीचे लोक जाऊच देत नाही, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास नाही ठेवायचं. आता नंबर आला आमचा जवळ, <clears throat> दहा मिनटं पोचतो आम्ही तिथं.
खूप गर्दी होती आज. तीनच्या पुढे म्हणतात हे फेज टू साठी सोडत नाही, तीनच्या पुढे फेज वनला सोडतात. तुम्हाला यायचं असेल ना तर अर्ली मॉर्निंग सकाळी निघायचं लवकर आणि दहा वाजता इथं लाईनमध्ये उभं राहायचं, तर मग तुम्हाला एवढा गर्दीचा सामना नाही करावा लागणार. आता आम्हाला जवळपास दीड घंटा आला आम्ही लाईनमध्ये उभे आहे. आता आलो मी आतमध्ये, तर इकडे पण लाईन होती, इथे पण आम्हाला पंधरा मिनिट लागले. आता जवळपास दोन घंटे झाले आम्हाला, आम्ही लाईनमध्येच आहे. आता वरती जाऊन पण आता लाईन असणार फेज टूला पण, बघू आता किती वेळ लागतो.